मधुमेह हा एक आजार नसून शारीरिक संरचनेतील एक बिघाड आहे. आपल्या शरीराला इंधन, insulin पुरवणारी यंत्रणा बिघडल्यामुळे जी ऊर्जा मिळायला हवी ती मिळत नाही आणि त्यामुळेच एक एक करत बाकीचे अवयव निकामी होत जातात. मधुमेह हा आजार नाही, तर आपल्या शरीर यंत्रणेतील बिघाड आहे आणि इतर अनेक आजारांचं प्रवेशद्वार आहे. मधुमेह म्हणजेच डायबेटीस हा सध्या मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळणारा आणि चिवट चिकट असा शरीरातील बिघाड. काहींच्या मते हा रोग, आजार आहे. एकदा मागे लागला की आयुष्यभर गुळासारखा, खरे तर साखरेसारखा चिकटून बसतो. मग सुरू होतात पथ्य, गोळ्या, इंजेक्शन्स. पाठोपाठ डोळे, पाय, किडनी हे अवयव रिस्क घेऊनच जगतात आणि मग हळूहळू स्वतःला ह्या साखरेच्या गोडव्यात मिसळून घेतात. ह्या आजाराचा गोडवा एकदा का शरीरात पसरला की आयुष्य मात्र कडू होऊन जाते, नाही का? ह्या कडवटपणाला तुमच्या आयुष्यातून कायमचे घालवून तुमचे किंवा तुमच्या प्रियजनांचे आयुष्य पुन्हा गोड करू शकता. होय, हे शक्य आहे, कारण ह्या आजारावरील नैसर्गिक उपाय चरक संहिता ह्या ग्रंथात आचार्य चरक ऋषींनी साधारण 3000 वर्षांपूर्वी लिहून ठेवलंय. काही वनस्पतींचा पाण्यात उकळून ते काढा प्यायले असता रक्तातील साखर प्रमाणात राहते. पण आपण भारतीय मात्र आपला महान ग्रंथ सोडून लगेच गोळ्या आणि insulin घेत बसतो. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. Special for you channel देखील सबस्क्राईब नक्की करा.